न्यू इंग्लिश स्कूल हिवरगाव आंब्रे येथील मुलींची जिल्हास्तरावर निवड झाल्याबद्दल ग्रामपंचायतच्या वतीने विशेष सन्मान. जिल्हा क्रीडा विभागाच्या वतीने ध्रुव अकॅडमी येथे दिनांक 15/12/2023 रोजी पार पडलेल्या जिल्हास्तरीय टग ऑफ वार रस्सीखेच स्पर्धेत न्यू इंग्लिश स्कूल हिवरगाव आंब्रे विद्यालयाच्या 17 वर्ष वयोगट मुलींचा जिल्हास्तरावर प्रथम क्रमांक मिळवून सांगली येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाल्याबद्दल पुढील खेळाडूंचा विद्यालयात शालेय व्यवस्थापन समिती आणि ग्रामपंचायत हिवरगाव आंब्रे यांच्या वतीने सत्कार करण्यात आला आणि सर्व खेळाडूंना आणि मार्गदर्शक शिक्षकांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. जिल्हास्तरीय प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थिनी खेळाडू दिया आंब्रे, पायल आंब्रे, अर्शिया सय्यद, ग्रेसी साठे, प्रियंका हिंदोळे, ज्ञानेश्वरी आंब्रे, उम्मेहानी इनामदार, जवेरिया इनामदार आणि जोया सय्यद. विद्यालयातील खेळाडूंना खेळण्यासाठी टी शर्ट आणि पॅन्ट आणि स्पोर्ट्स शूज यासाठी पुढील मान्यवरांनी देणगी दिली. त्यांचा विद्यालयांच्या वतीने सत्कार करण्यात आला. श्री मदनराव आमरे, माजी संचालक, संगमनेर भाग सहकारी साखर कारखाना यांनी 5000 रुपये. श्री बादशाह बोंबले, संचालक, अगस्ती सहकारी साखर कारखाना यांनी 5000 रुपये. सौ कावेरीताई बोंबले, विद्यमान उपसरपंच, ग्रामपंचायत हिवरगाव आंब्रे यांनी 2000 रुपये. सौ रुपालीताई कदम, अध्यक्ष, शालेय व्यवस्थापन समिती यांनी 2000 रुपये. श्री भाऊसाहेब नाईकवाडी उर्फ नाना, सदस्य, मार्केट कमिटी अकोले यांनी 2000 रुपये. तसेच श्री सुनीलराव विठ्ठल आमरे यांनी 2000 रुपये. सिव्हिल इंजिनियर माननीय संग्रामभाऊ आमरे, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत हिवरगाव आमरे यांनी 50 गोणी सिमेंट, तसेच माननीय श्री अनिल माधवराव आमरे यांनी 5000 रुपये. वरील सर्व देणगीदारांचा विद्यालयाच्या वतीने सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री अरुणराव नाईकवाडी, मेजर श्री ज्ञानेश्वर कदम, चेअरमॅन श्री शरदराव आमरे आणि ग्रामपंचायत सदस्य श्री अमोलराव ठुबे, विद्यालयाचे मुख्याध्यापक श्रीमान भागवत सर, ज्येष्ठ शिक्षक श्रीमान गुंजाळ सर, क्रीडा शिक्षिका श्रीमती गोरे मॅडम, श्री मुठे sir, Shri Nikam sir, Shri Khatode sir, Shri Madane sir, Shrimati Revgade madam, सौ दगदने मॅडम आणि सर्व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.